खांद्यावर काट्या घेऊन ऊन सावल्या आम्ही झेलल्या. काठ्या उगारणार कुणावर, पाठी आमच्या सोलल्या, पाठी आमच्या सोलल्या. काट्या कुपाट्या मंदी माना आम्ही रखोवल्या. राणी वनी भटकताना पोटऱ्या आमच्या वळल्या. हाती लगाम र हाती लगाम, हाती लगाम आवळूनी खोगर आम्ही लादली. पाण्याच्या एका थेंबासाठी चिल्या पिल्यात बोंबल झाली, चिल्या पिल्यात बोंबल झाली. गावोगाव बांध तुडवूनी रक्त मातीत सांडली. आबागी खळगी भरण्या बिराड मसनात मांडली. टाचा घसून र टाचा घसून, टाचा घसून घसून गुडघ झालं या कणखर. आम्ही जातीच धनगर, खातो जोंधळ्याची भाकर. आम्ही जातीच धनगर, खातो जोंधळ्याची भाकर, खातो जोंधळ्याची भाकर, खातो जोंधळ्याची भाकर. खांद्यावर काट्या घेऊन ऊन सावल्या आम्ही झेलल्या. काठ्या उगारणार कुणावर, पाठी आमच्या सोलल्या, पाठी आमच्या सोलल्या. काट्या कुपाट्या मंदी माना आम्ही रखोवल्या. राणी वनी भटकताना पोटऱ्या आमच्या वळल्या. हाती लगाम र हाती लगाम, हाती लगाम आवळूनी खोगर आम्ही लादली. पाण्याच्या एका थेंबासाठी चिल्या पिल्यात बोंबल झाली, चिल्या पिल्यात बोंबल झाली. गावोगाव बांध तुडवूनी रक्त मातीत सांडली.